तापमान वाढीमुळे मुंबईच्या धरणांचा पाणीसाठा निम्म्यावर, जुलैपर्यंत पुरवठ्याचं आव्हान. वीज निर्मिती निम्म्यावर आल्यानं राज्यामध्ये अघोषित लोडशेडिंग, 11,000 मेगावॅटची तूट कशी भरणार, सरकारसमोर मोठं आव्हान. येत्या शैक्षणिक वर्षापासून स्कूल बससाठी नियमावली लागू होणार, एका महिन्यात अहवाल सादर होणार, पालकांची आर्थिक लुबाडणूक रोखण्यासाठी निर्णय. मस्साजोग ग्रामस्थांचं आजपासून अन्नत्याग आंदोलन, विविध मागण्या पूर्ण न झाल्यानं ग्रामस्थ आंदोलनावर ठाम, शेजारच्या गावातले ग्रामस्थ सुद्धा सहभागी होणार. माणिकराव कोकाटेंच्या आमदार अपात्रतेवर आज फैसला, 2 वर्षांच्या शिक्षेला स्थगिती देण्याबाबत निर्णय होण्याची शक्यता. मढी यात्रेत मुस्लिम बंदी ठरावाचे पडसाद, ठराव करणाऱ्यांविरोधात कायदेशीर कारवाई करण्याची ठाकरे गट आणि पवार गटाची मागणी.